महाराष्ट्राच्या 57व्या वार्षिक निरंकारी संत समागमाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. नागपूरच्या सुमठाणा हिंगणा येथील मिहानमधील विशाल मैदानावर सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिता रमितजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संत समागम संपन्न होतोय. संत समागमाच्या पहिल्या दिवशी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महाराष्ट्राच्या अनेक शहरातून व गावखेड्यातून आलेल्या श्रद्धालू भक्तांनी गीत, संगीत, नृत्य व चित्ररथ इत्यादींच्या माध्यमातून आपल्या कलेचं प्रदर्शन केलं. यानंतर झालेल्या सत्संग कार्यक्रमात महाराष्ट्रातील तसेच विविध राज्यातून आलेल्या भक्तगणांनी विविध गीत, कविता आणि व्याख्यानाच्या माध्यमातून समागमाचा विषय शांती अंतर्मनाची या विषयावर आपले भाव व्यक्त केले. विशेष म्हणजे संत समागमाला आलेल्या लाखो भाविकांची राहण्याची व्यवस्था व लंगरची व्यवस्था देखील भव्य स्वरूपात करण्यात आली आहे. पहिल्या दिवसाच्या सत्संगच्या अंतिम टप्प्यात सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराजांनी जीवनात जेव्हा परमात्म्याचा बोध होतो तेव्हा आत्मा आणि परमात्म्याचं मिलन घडून येतं आणि ज्यायोगे आपसुकच एकत्व स्थापित होतं. त्यानंतर जीवनात मानवी गुणांचा स्वाभाविकपणे प्रवेश होतो. हा दिव्य संदेश प्रवचनाच्या माध्यमातून दिला.